की आपल्या लालबाग परळला बोललं जातं की तुमचा लालबाग परळ उत्सवाचा माहेरघर असला तरी लालबाग परळ फक्त गणेशोत्सवामध्ये एकत्र येतो, बाकीच्या सणांना लालबाग परळ उदासीन राहतो. त्या सर्वांना आज या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर इथं या गणेश गल्लीच्या Mumbai च्या राजाच्या प्रांगणात इतकी सणसणीत चपराक बसली आहे की लालबाग परळकर फक्त गणेशोत्सवामध्ये एकत्र येतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त या Hindu नववर्षासाठी सुद्धा एकत्र येतो. उत्सवप्रिय जनता या ठिकाणी एकत्र एकत्र येते हे या लालबाग परळने दाखवून दिलं. त्याबद्दल तुम्हा सर्व गिरणगाव वासियांचं गिरणगाव सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्यातर्फे हृदयपूर्वक आभार, आभार, आभार. आज गिरगाव नंतर सर्वात मोठी shobhaYatra जर कुठे निघाली असेल तर ती आपल्या लालबाग परळमध्ये.
रुपेशकडे लालबाग फेटा आर्टिस्ट काम सुरू आहे आणि मी देखील आता फेटा बांधून घेणार आहे. रुपेशने मला सजेशन केलं की आपण आज मावळा लुक केला आहे, त्यामुळे जी मावळा पगडी आहे, फेटा असतो तो घाल म्हणून, नॉर्मल फेटा नसू दे. तर मी थोडंसं कन्फ्यूज आहे त्या बाबतीमध्ये की काय करू दोन्ही याच्यामध्ये. आणि जस्ट आल्या आल्या आपल्याला इथे महाराजांचं दर्शन झालं आहे. सो जोरदार काम सुरू आहे रुपेशचं. रुपेशला देखील फॉलो करा. रुपेशचं इंस्टाग्राम I D आहे. रुपेश I D काय आपलं इंस्टाग्राम I D?
Rupesh bye फेटा.
तो रुपेश बाय फेटा हे रुपेशचं इंस्टाग्राम I D आहे. फेटा बांधून घेऊया आधी. फेटा बांधून झालेला आहे आणि फायनली मी आता आलेलो आहे प्रियंकाला घ्यायला. आणि प्रियंका बघा अशा संपूर्ण लुकमध्ये रेडी झालेली आहे.
स्वप्नील पटकन जाऊन ये, मला परत यायचं आहे, रिटर्न सांगते तुला.
म्हणजे आल्या आल्या जायची वार्ता. चला तर फटाफट निघूया आणि शोभायात्रेला पोचूया.
कसं बसणार?
आपल्या Lalbaug Parel शोभा यात्रेला आणि लालबाग परळ ढोलाच्या पथक आपल्या जोरदार असं वादन करताय. रवी शिंदे, रवी शिंदे हे सुप्रसिद्ध अभिनेते रवी शिंदे आपल्या बरोबर आहेत.
पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना सर्वांना
काय सांगशील या संपूर्ण शोभायात्रेविषयी तुझा अनुभव?
मगाशी रुपेशनी जसं सांगितलं ना, खूप महत्वाचा विषय, कारण की मी सकाळी सात वाजता आलो. माझ्या डोक्यामध्ये हे होतं, जसा गणपतीचा उत्सव असेल तसा लालबागमध्ये उत्सव असेल. पण सात वाजता साडेसातला आलो ना, थोडीशी नाराजी झाली की यार लालबागमध्ये हे नाही होत. म्हणून मी गेलो गिरगावला, तिथे बघितलं, आनंद घेतला. पण जाता जाता लालबागला परत आलो आणि तुम्हा सर्वांना बघितलं, अरे बॉस ये तो सुरुवात है, पिक्चर अभी बाकी है. आणि अभिनंदन लालबाग
येस येस, अभिनंदन, धन्यवाद. लवकरच मोठ्या जोमात आपण सुरुवात करणार आहे.
सर्वांनी यायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आघाडीचे कार्यकर्ते संदेश परब आपल्याला भेटले, तेजस. तर गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा भावा तुला. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊ आहेत आपले सगळे. आता लय लांब झाला आता काय. वा, हार्दिक शुभेच्छा. आता हळूहळू सगळे आपल्याला भेटत जातील. आणि सगळ्यात महत्वाचे ते हनुमानजी. स्पर्धेची जोरदार सुरुवात झाली आणि आता shobhaYatra येऊन पोहोचली आहे लालबाग मार्केट जवळ. आणि आताचं जो वातावरण आहे ना ते खूप भारी आहे. आणि बनेट आहे माझ्या बरोबर. बनेट नाव काय याचं?
जॉर्जिला
जॉर्जिला. आणि आपल्या shobhaYatra जॉर्जिला पण आता आपल्या इकडे भेटलेलं आहे. सो बनेट, तुला या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण बाबा.
याच भावाने जॉर्जिला पण. तो लालबाग पथक, लालबाग परत तशा पथक वाजवतोय. तो आपण पुढे जाऊया आणि या शोभायात्रेची अजून शान वाढवूया. लाठीकाठीचे खेळ जे आपण बोलतो, मर्दानी खेळ, ते आपल्या इथे बघायला मिळतात. प्रात्यक्षिक इथे सुरू आहे शोभायात्रेमध्ये. थोडंसं आपण अजून पुढे जाऊया आणि इकडनं पुढे जे आहे माऊली ढोल ताशा पथक. कसे आहात? नमस्कार, मस्त एकदम. हो हो, जय श्रीराम. आणि इकडनं आपण पुढे गेलो, आपण बघतोय आता परळची माऊली ढोलताशा पथक हा इकडनं वादन करणार आहे. सो थोड्या वेळाने आपल्याला इकडे देखील नाचायचं आहे. माऊली ढोलताशा पथकाची आपली सलामी सुरू झाली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे या लालबाग भुवरी अवतरलेले आहेत. आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज हे या भुवरी अवतरलेले आहेत. आणि या वर्षीची जी आपली थीम आहे ती म्हणजे रामराज्य आले भुवरी. तर खरंच हे रामराज्य आलेलं आहे. एक धावता पडावा बघूया. परळ पुणेरी आहेत. त्याचबरोबर जे कन्सेप्ट आपण बोललो होतो रामराज्य आले भुवरी, तर हे रामराज्य आहे. सगळ्या भगवाधारी आपण इथे बघू शकतो. स्वयंसिद्ध महिला मंडळ आणि चालिका श्रुती मॅडम, तसंच इथे हनुमानजी देखील या भुवरी आहेत.
रामाचा हा रथ यात्रेची शेवट सांगता होणार आहे. मंडळी, आता shobhaYatra आपली संपत आलेली आहे आणि या शोभायात्रेची सांगता इथेच होते, पण आपल्या नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षाची सोबत तुमच्याबरोबर मी करतोय. त्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अन्न वस्त्र निवारा आणि कोकण या सगळ्याच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. सो आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.